तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे काय माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही ज्यावेळेस आपली शेतकऱ्याची पोरं काहीतरी उद्योगधंदा करायच्या विचारात पडतात का, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे शेळीपालन हा विषय अत्यंत ट्रेंडिंगचा आहे आणि तो करावा का शेतकऱ्यांनी, आणि केलं तर कुठली जाती, कसं करावं, काय मॅनेजमेंट करावं. तुम्हाला सविस्तर जर सांगायचं झालं तर शेळीपालन हा व्यवसाय खरंच चांगला आहे, पण कसा चांगला आहे तुम्हाला सांगू का. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये बघतो कुठलीच वस्तू अशी नाही की तिला परफेक्टली भाव राहील. म्हणजे आपण केळी केली रानामध्ये तर केळीला भाव शंभर टक्के वीस रुपये पंचवीस रुपये मिळेल ह्याची गॅरंटी नाही. तुम्ही कुठल्याच वस्तूला गॅरंटी नाही की फिक्स भाव राहील. तर ज्यावेळेस तुम्ही शेळीपालन करचाल ना त्यावेळेस तुमच्या म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात येतं आहे की बोकडांची किमती ती कायम स्वरूपी फिक्स येते. म्हणजे किती जरी काय झालं तरी मटण आज आठशे साडेआठशे रुपये किलो गेलेलं आहे, ते हजारावर जाणार आहे. कधी तुम्हाला असं वाटतंय का सहाशेवर येऊ शकतं? मग सगळ्यात महत्त्वाचं ते तसलं ब्रिडिंग आणि थोडक्यात ब्लड लाईन ह्या गोष्टींच्या नादात न पडता डायरेक्ट आपल्या डोक्यात फिक्स एक धरायचं की आपल्याला फक्त ह्याच्यातून मटण विकून म्हणजे कटिंग मार्केट डोक्यात धरा आणि त्याच्यावरतीच काम करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात कटिंग मार्केटवरती तुम्ही ज्यावेळेस बी करचाल ना, म्हणजे कटिंग मार्केट वरती ज्यावेळेस काम करचाल ना त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तुमच्या भागामध्ये सेट होणारी शेळी, म्हणजे आपल्या जर भागात म्हणलं का तर तुम्हाला सांगतो मी गॅरंटीने, आपल्या भागात जशी की उस्मानाबादी शेळी का त्याला एक आयडिया करायची, मी तुम्हाला समजून सविस्तर सांगतो. उस्मानाबादी शेळीला काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, एक बिटलचा बोकड ठेवायचा आहे आपल्या घरी. म्हणजे ज्यावेळेस ते आपली शेळीची पिलांचं वजन, वाढ, उंची, लांबी, लेंथ आहे ना ही मोठी होते त्या बिटलच्या बोकडामुळं. बाकी काय नाही त्याच्यात, आपल्याला ते ब्लड लाईनला ऐकायचं नाही की मदर स्टॉकवरती, म्हणजे थोडक्यात तसलं ह्याच्यावरती काम करायचं नाही, प्युअर बिटलवरती आपल्याला कटिंग मार्केटच करायचं. आठशे रुपये किलो मटण आहे आपलं, ब सहज काही जरी केलं तर आज हॉटेलवर कसली बी बोकडं विकत घेते ती. तो हीच अभ्यास डोक्यात धरायचा आणि फायनल करायचं. आणि सिलेक्शन करताना आपली जी थोडक्यात आपल्या हिथं जी सिलेक्ट असलेली शेळी म्हणजेच उस्मानाबादी शेळीला, उस्मानाबादी तुम्ही शेळीला बिटलचं बोकड ठेवायचं क्रॉस करण्यासाठी, म्हणजे लावण्यासाठी. आणि बिटलचं बोकड जर लावलं का तर मी आज स्वतः बघितलं आहे चांगला रिझल्ट. आता आपल्या घरी आमच्या घरी शेळ्या आहेत, आपल्याकडे माझ्याकडे स्वतःकडे शेळ्या आहेत, तर मी त्याच्यासाठी बिटलचा एक बोकड ठेवलेला आहे. आणि ज्यावेळेस जलमतानाच कार्डाची उंची आहे ती ते म्हणजे थोडक्यात वजन आहे ते अडीच तीन किलोच्या आसपास होते, त्याच्यामुळे त्याचा फायदा चांगला होतोय. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मी सांगतोय म्हणून शेळीपालन नक्की करा. मिनिमम प्रत्येक शेतकऱ्यांनी पाच सहा पाच सहा शेळ्या पाळल्या पाहिजे. त्या आज कसलेही पण ढावा राठाळी ही वाली येते ना, ह्या हॉटेलवरती सहज आपली बोकडं विकते ती. त्यात लाजायचं काय नाही. आपल्याकडे चार पाच बोकडं आहेत, त्यांना फोन लावला, म्हणलं बाबा आमचं आमच्याकडे अशी बोकडं आहे, ती लगेच येऊन घेऊन जाते ते हॉटेलवाली सुद्धा. आणि रेटसुद्धा चांगला भेटतो मित्रांनो. तर कटिंग मार्केट टार्गेट करा आणि शेळीपालन हे नक्कीच करा आणि शेळीपालनात सक्सेस आहे. त्याचं चारा मॅनेजमेंट मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलंच, तुती, गिनीगोल ही जे आहे ते स्मार्ट नेपियर नेपियर असलं चांगली चांगली जे आहे ते शेतामध्ये करायचं आणि मॅनेजमेंट ठेवायचं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.